नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील चौथी कविता. कवितेचे नाव आहे सुट्टीतली शाळा. संपे परीक्षा आमुची, मनात आनंद दाटे. संपे परीक्षा आमुची, मनात आनंद दाटे. सुट्टीचे वाहती वारे, स्वच्छंदी खेळावे वाटे. जायचे मैदानी आता षटकार ठोकायाचे. जायाचे मैदानी आता षटकार ठोकायाचे. आईलाही चुकवूनी पाण्यासंगे खेळायचे. आता बुट्टी अभ्यासाला, दप्तराला देऊ सुट्टी. आता बुट्टी अभ्यासाला, दप्तराला देऊ सुट्टी. रानवारे गर्द फुले त्यांच्या संगे करू गट्टी. माळराने फिरताना रानमेवा लुटायचा. माळरानी फिरताना रानमेवा लुटायचा. बंद टीव्ही आता पुन्हा हळू सुरू करायचा. लॅपटॉप खेळ छान, नवे गाणे शिकायचे. लॅपटॉप खेळ छान, नवे गाणे शिकायचे. पुस्तकांच्या पानातून माणसांना शोधायचे. शाळा भिंती विसरूनी नवी शाळा शिकायची. शाळा भिंती विसरूनी नवी शाळा शिकायची. नसे सुट्टीच्या शाळेत परीक्षा दरवर्षीची. नसे सुट्टीच्या शाळेत परीक्षा दरवर्षीची.